नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बारीक लेसपासून डिझाईन कशी तयार करायची. तर हे बघा, हे नेव्ही ब्ल्यू कलरचा हा ब्लाऊज आहे. मी पार्ट म्हणजे चौकोनी असा भाग तयार करून घेतलेला आहे आणि चौकोनी गळ्याला आपण छान अशी लेसपासून डिझाईन तयार करणार आहोत. तर हे बघा, ही गळ्याची उंची आहे 8 इंच आणि ही बघू शकता, ही अशी बारीक अशी छान मी लेस आणलेली आहे आणि ह्याच्यापासून आपण आता छान डिझाईन तयार करणार आहोत. गळा मी अगोदरच तयार करून घेतला कारण व्हिडिओ फार मोठा होऊ शकतो, त्यामुळे चौकोनी गळा कसा तयार करायचा, कसा उलटवून घ्यायचा हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर चला आपण, आणि हे बघा, हे अशा पद्धतीनं मी मार्किंग करून घेतलेलं आहे अगोदर, जशी आपल्याला लेस लावायची आहे तशी. आणि आता आपण लेस लावायला सुरुवात करूया. आता बघू शकता तुम्ही, हे चौकोनी गळ्याला पूर्ण अशी मी लेस लावून घेतलेली आहे आणि जो हा आकार मी आखून घेतलेला आहे चॉकनी, त्याच्यावरती आता मी लेस लावून घेणार आहे. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीने इथं मी थोडासा 0.25 इंच कट करून फोल्ड करून घेते. आता ह्या साईडला पण लेस लावून घेते. तर हे बघू शकता, मी ह्या साईडला आणि ह्या साईडला अशी लेस लावून घेतलेली आहे. मार्किंग जसं केलं होतं त्याच्यावरून व्यवस्थित शिस्तीत शिस्तीत आणि नाजूक लेस असल्यामुळं खूप छान असं ब्लाऊजला लुक आलेला आहे. आणि एकदम मध्ये असं प्लेन ठेवायला नको म्हणून हे बघू शकता तुम्ही, 2 पॅच आणलेले आहेत आणि ते पॅच मी आता इथं लावून घेणार आहे. हे बघू शकता, हे बघा, हे आता असे मी 2 पॅच लावून घेतलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वेगळ्या पद्धतीचा पण पॅच आणून लावू शकता. आणि किती छान असं अट्रॅक्टिव्ह डिझाईन तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या साडीवरच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने डिझाईन करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.